लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोशल मीडियाचा चुकीचा वापर टाळा, शिक्षणापुरताच वापर करा, न्यायाधीश कुलकर्णी यांचे आवाहन. पेठवडगाव येथे आयोजित कायदेविषयक शिबिरात पेठवडगाव न्यायालयाचे दिवाणी न्यायाधीश तथा तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष SA Kulkarni यांनी विद्यार्थ्यांना सोशल मीडियाच्या योग्य वापराबाबत मार्गदर्शन केले. सोशल मीडियाचा चुकीच्या पद्धतीने वापर केल्यामुळे गुन्ह्यांमध्ये वाढ होत असून विद्यार्थ्यांनी शिक्षणापुरताच त्याचा वापर करावा. योग्य पद्धतीनं वापरल्यास करिअर घडवण्यास मदत होईल, असे ते म्हणाले.
बळवंतराव यादव महाविद्यालयात जिल्हा विधी सेवा प्राधिकरण कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तालुका विधी सेवा समिती पेठवडगाव व वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आलं. कार्यक्रमात न्यायाधीश सौ जयन भस्मे यांनी पोक्सो कायदा याबाबत सविस्तर माहिती देऊन तक्रार केल्यास योग्य न्याय मिळू शकतो यावर प्रकाश टाकला. विधिज्ञ व्ही. व्ही. कमलाकर यांनी अँटी रॅगिंग कायद्याचे महत्त्व स्पष्ट केलं, तर विधिज्ञ सौ एम. आर. महाडिक भोसले यांनी महिला सबलीकरण, कौटुंबिक हिंसाचार तसेच सोशल मीडियाचा योग्य वापर यावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाला वकील संघ अध्यक्ष विधिज्ञ अविनाश तांदळे, प्राचार्य अविनाश पाटील, उपप्राचार्य किरण कोळी तसेच विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरामुळे विद्यार्थ्यांमध्ये कायदेशीर जाणीव वाढीस लागली. MAHANKARYA NEWSसाठी पेठवडगावहून रमेश बोभाटे.